घेऊन ये. हा.
फोडणार म्हणजे फोडणार आज.
फोडा.
काय का होईना फोडणार.
आव!
हम्म? ह्यालाच आज उचलून आपण.
ऐका ना! हे माणूस पिसाळले काय कुणा ठाव?
का?
आ?
तुला नीट राहायचंय का नाही एक सांग. हो.
काय सुद्धा केलं नाही.
नुसती ही भांडी. हो, कर कर, नुसती भांडी उलटी पालती कर, दुसरं काय येतंय का? किती स्वयंपाक ठेवलाय करून? 12 वाजले ते. काय खायचं? एक बटाटू, एक भात आणि कोरभर भाकर. सकाळपासून काय केलं तो? हो.
काय सुद्धा केलं नाही.
नुसती ही भांडी. हो. काय काम धंदा दुसरं काय आहे का नाही? भिजवायचं तर आज नाही, कुठलं काय अडीचं काम नाही. नुसती चार खपर घासली तिने, एवढी भांडीला लावायची ती मांडणीला, दुसरं काय नाही.
अजून मोठं.
अजून वाढला म्हणजे स्वयंपाक काय केला नाही सांग पाहिलं. तू आज दार धराय गेली का नाही? झाडलोट केली का नाही? मग तुला दोन माणसं स्वयंपाक होत नाही का? तुझा उपास आहे, बाकीचे मी उपाशी मारावं काय?
लगेच पाहिजे, दिवस उगवाय गेलाय पाहिजे.
दिवस कुठला? 11 वाजले की.
वाजले तर वाजले.
वाजले तर वाजले म्हणजे
टायमिंगला देणं मला होत नाही. मागं सरायचं इथं भांड्याला येऊ का इथं मला?
ही सगळं उचलून घेऊन फेकीन.
तुम्हाला दम फेम आहे का नाही करूस तू?
द म्हणजे तुला सकाळपासून केलं काय सांग मला पहिलं.
हा? तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगू का काय केलं सकाळपासून?
सांगू म्हणजे?
काय केलं ते सांगू का?
देते डबडन असं करत बसते. काम कोण तुझा बा करायचा का येऊन? काय करायची?
बाकड कशाला जाता?
हा.
आईकड कशाला? दुसऱ्याच्या आई बापाकडे जाऊन हे चांगलं नसतं.
दार धराय बोलवते, मग इथं स्वयंपाक कराय बोलव की.
तुम्हाला काय होतं वा? आला इकडं तिकडं लगेच चालू करता.
ए. काय होतं म्हणजे? किती वाजले ते? किती? 11 वाजले ते. सकाळपासून तो काय केलं?
मी केलं नाही म्हणून सांगितलं ना तुम्हाला.
एवढं कसं केलं? हा हो.
द्या सगळंच फेकून द्या बा. तुम्हाला काय कळ नाहीच बघा. नव तुम्ही काय असं करता हो? आ चौताळून विचारता?
पैसे काय झाडाला लागतात का?
नव चौताळून काय येतं अंगावर?
पैसे काय झाडाला लागतात? हो.
चौताळल्यावर सगळं म्हणजे मार्गी लागतं का? शांततेत बोलायचं जरा काय आहे का नाही? मेंदूत येत आहे का नाही? का सारखं चौताळूनच यायचं अंगावर?
ही मेंदू कुठे गेलं? गेलं का?
तुमचं गेलं तसं माझं पण गेलं असेल.
हा?
माझं नाही गेलं.
हाय का जागेवर?
हाय.
मग का असं पिसाळल्यागत करताय?
तू करतीस तसं, त्यामुळे तुला तसं करावं लागतं.
टाळ्या वाजवायला काय झालंय सारखं?
हा?
टाळ्या वाजवाय, टाळी वाजवाय काय झालंय? माझ्या पुढे का टाळी वाजवताय?
ए माग सरून बोल, लय झालं.
माग सरून बोल. उगा
दरीना असं नेऊन फेकीन बाहेर.
बसा की करते की आता. खाया पाहिजे, रानातली कामं झाली पाहिजे, धारा झाले पाहिजे.
तो काय रानातलं केलं?
धारा काढू लागितल्या न सकाळी तुम्ही मला धारा काढू लागितली का?
काय केलं रानातलं? काढला इथले दोन गोराड्या.
ती म्हैस चालना, तिच्यापाशी सकाळ धरणं बसली या, तिला वैरण आणून इथं टाकली या.
हा बर, मग तिला खांद्यावर घेऊन जाय की.
ती माहित असतं का काय?
चाल नाही, काय झालंय तिला न चालाय? हो, आणि ह्याचा आळूस आहे रानात बांधायला ती सांग. मग चाल ना, आता सोडली तर गोडा उधळल्या का उधळती ती.
तुमच्यासारखंच घोड्यासारखंच उधळणार ती.
आणि ते बी तुझ्यासारखीच गातकळे आहे म्हणून चालली नसेल. तुला चालणं होईना, तिला बी चालणं होईना. तिला दावा लावले तसं तुला दावा लावून वडत न्याय पाहिजे ते संग, आणि कुठे टुकून रानात बांधाय पाहिजे, तेव्हा अक्कल येईल.
मी जित्रा बाहेर मला कुठे ठुकून बांधायला
माणूस आहेच काय
माझ्यासारखा किंवा येड्यावणी पण कसं करावं इतकं? आता त्या भांड्याने तुम्हाला काय केलं भांडी फेकायला?
येड्यावानी म्हणजे.
माझी मला येत तर होईना, मी एक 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 करते कसं तर, त्यातनं पण तसला धिंगाणा लावताय.
इथं भुका लागले त्या कालचा दिवसभर शनिवार गावात म्हणजे
जावाय गावात दिगा माय म्हणा द्या तिथे का बघा. लाता देऊनी, लाता देऊनी. हा
फोडणार म्हणजे फोडणार, आज काय का होईना फोडणार.
फाडा.
ह्यालाच आज उचलून आपण.
अरे माणूस पिसाळले काय कुणा ठेव?
का
आ
तुला नीट राहायचंय का नाही एक सांग तुला,
कुणाला? मला काय झालं नीट ना राहा, तुम्ही राहवा की नीट, मग मी राहते.
नाही तर हे सगळं फोडून तोडून ठेवीन.
बसायचं इकडे किती बसून बोला जरा.
अरे काय तुझं बसून बोलायचंय?
पिसाळ्यागत करताय सारखं येड्यावनी. पिसा पिसाळाव काय?
ए पिसाळली स्वतः, दुसऱ्याला म्हण नको.
मी नाही असं फेकून देत काय पण.
काय पण म्हणजे
जरा दम धीर धरावा, विसर करते मग खावा. उगा येड्यावनी करून काय आहे का सांगा बरं?
तू दररोज जाता लागली जेवण 12 आणि 1 वाजता करून द्यायला. का तुझ्या बाला बोलवायचंय काय जेवायला?
काय तर माग
का कोणी यायचंय 1 आणि 2 वाजता? घरात स्वयंपाक किती वाजता होतो करते किती वाजता? का तुला काम सांगितली म्हणून मी असली पद्धत चालू केली काय तू? माणसं पोटानं उपाशी मारायची म्हणजे मतानं आरी येते.
अहो तस काय नाही, तस कशाला मी करते तुम्हाला?
मग कसं आहे आहे कसं नेमकं तुझं?
तुम्ही उपाशी मारा नाहीतर जीवन मारा, तुमची कळ मरत नाही, मला चांगलं माहित आहे.
हा हा
काय मी काय जर केलं तर तुमची कळ मरत नाही.
बर,
माझं काय तर का
पण मला दुसरी कळ मारायची हे माहित आहे ना का नाही माहित?
तुम्ही मी गप बसते म्हणून माझं उगा अंत बघू नका, एवढं लक्षात ठेवा.
हा, काय करणार आहे काय तू? सांग, काय करणार आहे? काय करणार आहे काय?
मी काहीच करत नाही बघा. उगा तुम्हाला
मग कशा तोंड खावायचे मी गप आहे.
मी काय
हान की उड्या मग कशाला गप राहते? अरे नाशाच उड्या हाणत आणत घरातून बाहेर निघ.
तुम्ही गाचा लागते गिळा. भुका लागली काय म्हणे तुम्हाला? खा.
माझं घर, मी खाईन, इस्काटीन, सांडीन, माझी मर्जी. तू सांगणारी कोण?
कोण सुद्धा नाही.
हा?
कोण सुद्धा नाही. साखर आणाय की मस्ती चांगली नसती, लक्षात ठेवा.
आणली कुणी?
तुम्ही चांगली पण तसं नका.
मग चहा पण देतोय.
येत नाही सोडून देते, पण सांडू नका. लेकरा बाळाला तेवढं शिरा करून आणा.
मुंग्या खातेल्या.
ऐका की येड्या.
मुंग्या खातेल्या. तुला देऊन काय उपयोग आहे का?
अंगात मस्ती लय आहे तुमची.
लय म्हणजे तो अजून कुठं बघितली हा?
इतकी मस्ती आहे, सांडू नका तुम्हाला. गा कसा सांगतीया सोडा.
काय घेतोय कळतं का?
हाय जावा गावात करा, जावा काळ तिकडं जाऊन शिना.
गावात काय तुझ्या बांधकटू पेट्रोल ठेवलंय काय? उकरायचं तिथं जाऊन. जावा गावात, जावा गावात लावलंय.
किती कालावा मी ओरडती बाई इतकं ओरड.
ई बघितली का? एक अशा आणली तर ती सगळं दात जाते पोटात, बाहेर एक बी येणार नाही.
तुम्हाला नेमकं काय होतं? काय तर थोडं कारण पाहिजे आहे ना तुम्हाला चौतळून यायला. थोडंच कारण, तेवढंच कारण पाहिजे आहे. थोडंच कारण, कुठल्या कारणावरून मला हिच्या संग भांडाय मिळल है ना?
दोन वेळा वाचली,
हा.
तिसऱ्यांदा सुट्टी देणार नाही.
काय करणार? करून करून काय करणार?
अशी तुला करणार आहे तर अशी चालली पाहिजे.
हा.
अगं बाया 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 बाया. काय ध्यानातच ठेवतो, या महेश नाद लागल्यावर काय असतं ही तुला लगेच दाखवणार. हम्म.
महेश कशी जिरवायची माझ्याच हातात आहे.
काय जिरवणार आहे तू? काय जिरवणार आहे काय? हा, जिरवणार आहे काय? असली छप्पन गेली वया बसणं. माझ्या नादी लागू नको. उग मर्जीने मी ग बसत होतो.
मी ग बसली एवढं 2 दिवस.
कशा पाय?
त्याच्या मागे एक कारण आहे म्हणून ग बसली.
अर आता माझ्या ध्यानात आलं कारण तुला लग्नाला जायचंय वय, म्हणून ग बसते. अरे फाकड्या, तुला देहत बी नाही, जात बी नाही.
कळल वेळ आल्यावर, वेळ वेळ आल्यावर कळल.
जा हाल जा, वेळ बी दाखव आणि वेळ बी बघ तू कोणावी तिथे.
हा. वेळ आल्यानंतर ना कळलं का?
हम्म. असली लय गेली.
गेली तर जाऊ द्या की.
तू पण अशी जाणार आहे.
जाते.
निघ.
तुम्ही तर नीट राहा.